Shri Swami Samarth. नमस्कार प्रिय भक्तांनो, आज आम्ही तुमच्यासाठी हनुमानजींचा एक अतिशय शक्तिशाली व चमत्कारिक मंत्र घेऊन आलो आहोत, जो ऐकून तुमचे सर्व त्रास आणि समस्या दूर होणार आहेत. तुमच्या घरामध्ये कोणताही त्रास, कोणतीही समस्या, कोणाचाही वाईट नजरेने ग्रासलेले असेल तर हे देखील या मंत्राच्या साहाय्याने संपेल. जर तुम्हाला काही कारणास्तव या मंत्राचा जप करता येत नसेल तर हा मंत्र तुम्ही तुमच्या मोबाईलवरती लावून पूर्णपणे ऐकणे फार गरजेचे आहे. या मंत्राचा जप 108 वेळा पूर्ण ऐकताच तुम्हाला चांगले फळ मिळेल. भक्तांनो, प्रभू हनुमानजींना संकटमोचन असे म्हणतात, म्हणजे सर्व संकटे दूर करतात आणि आपले जीवन सुखी करतात. भक्तांनो, तुम्हीही कर्जाच्या ओझ्याखाली दबले असाल, कोणत्या ना कोणता आजार तुम्हाला नेहमी त्रास देत असेल, तर पैशाची कमतरता तुमचे जीवन कठीण करत असेल तर हा चमत्कारिक मंत्र फक्त 108 वेळा ऐका आणि मग तुमचे नशीब कसे बदलते ते पहा. भक्तांनो, हनुमानजी भक्तांचे सर्व त्रास दूर करतात, त्यामुळे हा मंत्र ऐकल्याने तुम्हाला लगेच 3 आश्चर्यकारक फायदे मिळतील. पहिला फायदा म्हणजे कर्जमुक्ती. आणि तुम्ही आर्थिक संकटाशी सामना करत असाल तर हा मंत्र ऐकल्याने तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतील. दुसरा फायदा म्हणजे रोगांचा नाश. या मंत्राच्या साहाय्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि शरीरात सकारात्मक ऊर्जा संचारते. तिसरा फायदा म्हणजे पैशाचा पाऊस. लक्ष्मी देखील प्रसन्न होते, त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात समृद्धी आणि अफाट संपत्ती प्राप्त होते. भक्तांनो, हा मंत्र श्रद्धेने आणि भक्तिभावाने ऐका, मग तुमच्या जीवनात झालेले बदल लगेच जाणवेल. तुम्हाला माहिती आहे का, हनुमानजींच्या या चमत्कारिक मंत्राचा हजारो लोकांना करोडपती बनवले आहे. तुम्हीही श्रीमंत व्हायचे असेल तर हा चमत्कारिक मंत्र लक्षपूर्वक ऐका. या कलियुगात हनुमानजींची भक्ती कधीही व्यर्थ जात नाही. हा शक्तिशाली मंत्र सकाळी किंवा सायंकाळी लावून तुम्ही ऐकू शकता. सामर्थ्याचे प्रतीक हनुमानजींना विशेष ऊर्जा प्रदान करतात आणि त्यांच्या प्रत्येक 11 चेहऱ्याकडून आशीर्वाद देतात. 11 मुखी हनुमानजीमध्ये वैश्विक शक्ती आहे, ज्या भक्तांना अद्वितीय धैर्य प्रदान करतात. त्यांच्या मंत्राचे पठण केल्याने शनी, राहू, केतू, इतर ग्रहाचे दोष दूर होतात आणि हनुमानजींच्या कृपेने माणसाला अपार धनसंपत्ती, समृद्धी मिळते. तुम्हालाही अमाप संपत्ती, समृद्धी मिळवायची असेल आणि चुकीच्या गोष्टीपासून दूर राहून चांगले काम करून तुम्ही चमत्कारिक मंत्र मनापासून ऐकून तुमच्या इच्छा पूर्ण करा. तुम्हालाही रोज हजारो लाखो रुपये कमवायचे असतील तर या कलियुगात जागृत देव हनुमानजीवर विश्वास ठेवा आणि हा चमत्कारिक मंत्र भक्तिभावाने ऐका.
ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. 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 ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय.
ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ॐ नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय.
ओम नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ओम नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय. ओम नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रुनाशकाय सर्वरोगनिवारणाय सर्ववशीकरणाय.